चालेल चालेल.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार. माझं नाव सुरेखा किशोर खाते.
अच्छा, आणि तुझं नाव?
अनिकेत.
अच्छा, अनिकेत. तुम्ही इकडे काय काय बनवता?
अं, बटाटा भजी, कटलेस, वडापाव, दाल वडे, असं दाल भजी सगळं बनवतो.
अच्छा, आणि आणि किती वेळ झाला तुम्हाला हे आता हे?
ॲक्च्युली आम्ही प्रत्येक सीझनचा धंदा करतो ऑलरेडी.
अच्छा
दिवाळी, दसरा, सर्व प्रत्येक प्र- नाही, दिवाळीला आम्ही रांगोळी, कलर, हो, सर्व सीझनचा धंदा आहे आमचा ऑलरेडी.
अच्छा, म्हणजे फराळ, दिवाळीला फराळ आणि सगळं करता. अच्छा, कलरचं आणि ठेवता सगळं. अच्छा, आता हे सध्या आता.
हां, आता हे आम्ही आधी डेलीसाठी चालू करून टाकतोय.
अच्छा, आणि टा टायमिंग काय असतं तुमच्या इकडे?
म्हणजे का आता अं, आता हा वडापावचा संध्याकाळचा आहे आणि सोमवारी माझं लिंबू पाणीचा धंदा आहे, सरबतचा.
हां. अच्छा, इथे याच जागी याच ठिकाणी करता.
हा, याच जागेला लिंबू पाणी पण आहे आणि हे वडापाव पण आहे.
अच्छा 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 अच्छा, वडापाव आणि.
आता नवीन चालू केलं सकाळी.
मंडेला सकाळी संध्याकाळी दोन
अच्छा, आणि संध्याकाळी हे आता संध्याकाळी असता तुम्ही, सकाळी नसता तुम्ही?
हा, हे संध्याकाळी ना, सकाळी नाही लावत.
सकाळी नाही. टायमिंग संध्याकाळी किती, चारला येतं आणि ते रात्री मग संध्याकाळी किती?
साडेचार पर्यंत येतो आम्ही, साडेचार पा पावणे पाच, दहा वाजेपर्यंत, दहा सव्वा दहा पर्यंत.
सहा. अच्छा, संपीपर्यंत आहे.
हा, कारण इथेच राहतो ना पण.
बरोबर. आता काय बटाटे बटाट्याची भजी करताय?
हा, आता बटाट्याची भजी बनवते मी.
अच्छा,
हा, हे बघ
हे सोमवार बाजार म्हणजे आपलं एक्झॅक्टली हे पाठारे मसाल्याच्या समोर.
समोर. हा, पा
अच्छा, हे इकडे समोर पाठारे मसाले, बरोबर.
आता सोमवार बाजार रोड मालाड वेस्ट.
हां हां, मालाड वेस्टला.
हम्म. तुम्हाला खायची आहे का? एक खाऊन बघा, टेस्ट करून बघा.
आता हे <laughs>
मी बनवते. हे बटाटे, हे बटाटे धुतले आम्ही.
हे आता बटाट्याची भजी. बरोबर.
बटाटे धुवून आता पटापट
आणि हे घरगुती आहे सगळं इथं.
सर्व आयटम घरगुती आहे माझ्याकडे.
छान आहे, बरोबर
म्हणजे खाण्याची टेस्ट पण असं सर्वजण तेच सांगतात आम्हाला, तर तुमच्याकडे घरगुती सारखं लागतं आम्हाला असं खाताना.
बरोबर.
म्हणजे आमचा ऑलरेडी सरबत पण, आमचा लिंबू सरबतचा धंदा आहे ना, ते सुद्धा आमचा फेमस आहे जास्त.
अच्छा, बरोबर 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 बरोबर. लिंबू सोडा आणि करता की पाण्यात असं सरबत?
लिंबू पाणी काय ते?
लिंबू सरबत की सोडामध्ये आणि देता?
हा, आता आम्ही नवीन स्टार्ट करणार आहे.
अच्छा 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 अच्छा,
लिंबू सोडा पण विकणार आहे यावेळेला. असं कोकम सरबत, काला खट्टा हे सर्व असतं माझ्याकडे.
बरोबर. आणि आता हे गरमीत पाहिजे, गरम असं भरपूर गरम झालंय.
हो, हे सर्व आयटम असतं माझ्याकडे.
बरोबर.
इथंच लिंबू पाणीचा धंदा, सीझनचा धंदा खूप जुना आहे, खूप म्हणजे खूप जुना आहे. तेव्हा मुलं पण नव्हती माझी झालेली, तेव्हापासून धंदा हा, म्हणजे पोरं जा व्हायच्या आधीपासून.
अच्छा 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 अच्छा, एवढ्या आधीपासून तुम्ही. <laughs> बरोबर बरोबर.
नाही, नोकरी करायला जायचं तर म्हटलं चला आपण स्वतःच्या स्वतःचा केलेलं बरं ना आपण.
नाही, स्वतःचा व्यवसाय असलेला बरं आहे आपला एक, आणि मराठी माणूस आपला एक स्वतःचा व्यवसाय पाहिजे.
पहिल्यापासून आम्ही गुजरातीमध्ये राहिलेलो, म्हणजे आम्हाला हे डोक्यात असंच आहे आम्हाला.
अच्छा, मूळचे तुम्ही कुठे?
आम्ही ते पुढेच राहायची.
अच्छा, नाही आणि गाव तुमचं?
हे माझं सासरवाडी आहे.
गाव आपला संगमेश्वर.
संगमेश्वरचं आहे. अच्छा अच्छा अच्छा
हा, मोठी धामणी आमची गाव.
अच्छा
आम्ही कुणबी समाज आहे.
अच्छा
वडिलांकडचे मराठी समाज होतो, आता इकडे कुणबी आहे.
अच्छा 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 अच्छा,
जास्त करून इथे आता सर्व धंदे लावूनच आहेत.
बरोबर. नाही, आणि स्वतःचा व्यवसाय बरं आहे आपलं असं.
हा, आपल्याला कोणाची गुलामगिरी नाही करायची आणि मला ते जमतच नाही.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हा.
बारा तास काढून हजार दहा हजार पगार.
<laughs> हे कांद्याची कांद्याची भजी आणि करता तुम्ही?
हा, ते पण करतो कधी कधी.
अच्छा,
पण आमचं कसं आहे तेवढं आता मिरची भजी.
मिरचीची भजी, डब्बू मिरचीची.
हो हो, ती मोठी मिरची असते ना उपवासाची आपली, हा, मोठ्या मिरच्या असतात ना.
अच्छा, शिमला शिमला मिरची, त्या हिरव्या मोठ्या असतात जाड्या.
हा, दाखवा आणि ते.
बरोबर बरोबर.
भजी टाकते.
अरे वा, मस्त.
आता कसं रोजा चालू आहे ना, त्यामुळे लोकांना हे पाहिजे.
बरं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. संध्याकाळी मग सुटल्यावर हे होतं, बरोबर आहे. हे आता हे आता कसली अ, भजी करतोय?
ही आपली डाळ भाजी,
ही डाळ भजी, डाळ भजी फेमस आहे आमची.
डाळ डाळवडे. अच्छा, म्हणजे याच्यात काय कोथिंबीर टाकली आणि कांदा,
अं, कांदा मिरची मिक्स, सर्व
कांदा,
मिरची, हिरवी मिरची आणि
मिक्स आहे आणि गरम मसाला सर्व टाकला.
हा
अच्छा, गरम मसाला आणि सगळे केले, बरोबर.
हो, मसाला चटण्या पण आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, स्वतः हे करता, ठेचा ठेचासारखा केलेलं आहे.
स्वतः आम्ही स्वतः बनवतो. टेस्ट करून बघा.
अच्छा, हे चटणी आणि हे करता, बरोबर, लसणी चटणी.
हो, सर्व आम्हीच केले, घरगुती केले आम्ही सर्व.
बरोबर बरोबर बरोबर.
आमचं असं घरातलंच वापरलं.
हे आता वडे वडे आणि हे करून ठेवलेले आहेत, पण लिमिटेड करून ठेवता, म्हणजे जसं गिराईक येतील तसं.
मी कशी गरम गरम करून देते.
नाही, आणि मो- आणि मोठे आहेत साईज, नाही ते काय काय छोटे.
हा,
आणि किती वडापावची काय किंमत?
तेरा रुपये.
अरे बरं आहे मग, छान आहे. नाहीतर एवढेसे करतात <laughs> पंधरा रुपये, वीस रुपये.
नाही ना, तेरा रुपये. काय जास्त बोलायचं, कारण का इकडे जास्त कोसली जात नाही.
नाही, खरंच छान आहे. नाही, आणि अ, कोणी खाल्लं तर पोट भरून खाल्लं तर चांगलं आहे उलटं, समोर समाधान व्हायला पाहिजे.
बस. हे कसं आहे माहिती काय, आम आम्ही काय विचार करतो, आपल्याला तेवढ्यामध्ये विकलं तरी मार्जिन आहे, जास्त लालचमध्ये नाही राहायचं.
हां. नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, आणि पोट समोरच्याचं पोट भरायला पाहिजे हो.
काय,
पोट भरला पाहिजे,
हां.
हा,
छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
मनापासून द्यायचं खाणं. खाणं मनापासून दिल्याने काय होतं, समोरच्याचं पण पोट भरतं आणि शेवटी ते बोलतात पण ना आपल्याला का एक नंबर टेस्टी आहे करून तुमच्याकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, नाही, बरोबर आहे. आणि जाड आहे, पीठ एकदम जाड आहे.
ते त्यांना एक वडापाव
तुम्हाला घ्या एक वडापाव टेस्ट करा आमचा.
ना, खाऊन बघा ना.
याचा डाळ वडे करताय म्हणजे जसं गिराईक येतील तसं तुम्ही करून ठेवता, जास्त एकदम करून ठेवत नाही.
हा, आम्ही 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 शिर्डी पदयात्रावाले, शिर्डी पदयात्रावाले आम्ही,
नाही,
काय ते?
शिर्डी पदयात्रावाले.
अच्छा, शिर्डी, शिर्डी पदयात्रा.
हा,
अच्छा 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 अच्छा. मग दर कधी कधी मग हे करता, कुठच्या महिन्यात जाता?
यो माझा हा पण जातो
नोव्हेंबर
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर, जरा थंड असतं ना त्यावेळी.
मी सेवा करायला जाते,
त्यावेळी
बरोबर बरोबर. किती दिवस लागतात तुम्हाला शिर्डी जायला?
मी सेवा करायला
शिर्डीला सात दिवस
सात दिवस पायी, मध्ये मध्ये स्टॉप करत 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 जाता.
मध्ये.
नाही, खरंच छान आहे. <laughs> नाही नाही, अच्छा, तुम्ही सुद्धा जाता.
मी सेवा करायला जाते जेवणासाठी. माझा ग्रुप आहे अजून सपना पिल्ले म्हणून, ती मेन आहे, मी तिच्या बरोबर असते जास्त.
अच्छा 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 अच्छा.
हा, मग माझा मुलगा सुद्धा लहानपणापासून चालत जातो.
अरे वा, छान, खरंच छान. नमस्कार
बाबा
नमस्कार.
काय झालं याला?
<laughs> हे डाळ वडे म्हणजे स्पेशल इकडचे
दाल भजी.
डाळ भाजी
डाळ भजी. डाळ भजी ही कशी डाळ भजी किती प्लेट?
हा,
वीस रुपये प्लेट, वीस रुपये
वी वीस रुपये.
वीस रुपये, म्हणजे किती सहा सात पीस येतात?
जास्ती जास्त
नाही नाही, भरपूर येतात.
जास्त येतात. अरे वा, छान, खरंच छान.
आपण असं वजना काट्यावरती नाही देत.
नाही नाही, खरंच छान, खरंच छान, असंच पाहिजे.
काही ठिकाणी आहे ना ब- बटाटा भजी वगैरे सगळं वजन देतात.
हो, वजन नाही, वजनाने द्यायचं, ब- भरून देता
पंचवीस रुपये प्लेट आहे त्यांच्याकडे,
वजन
तुम्ही, बरोबर.
तर
आणि बट
आपल्याकडे भरून
आमच्याकडे असं काय नाही.
बटाट्याची भजी कशी?
वीस रुपये
ते पण वीस रुपये प्लेट.
वीस रुपये.
दोन्ही वीस रुपये.
हे भरून देता तुम्ही एकदम.
हा
कटलेट दाखव त्यांना, कटलेट दाखव.
कटलेस बघितला का आमचा?
हो, कटलेट जो मोठे आहेत तेच बघितले मी. एकदम साईज तर मोठी आहे. आणि कटलेट्स कधी? ब्रेड कटलेट बारा रुपये.
बारा रुपये.
वा.
थोडं थोडं बनवतो आम्ही, म्हणजे आहे रेडी असतं.
अच्छा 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 अच्छा
मसाला टा टाकून जेवढं पाहिजे तेवढं आधी घेतो, मग परत नंतर संपलं का परत मसाला टाकून घ्यायचा दुसरा आणून. घर बाजूलाच आहे ना.
अच्छा, बाजूलाच आहे म्हणजे. अच्छा.
हा आहे का?
आतमध्येच आपलं घर.
आणि कांदे महाग झालेले तेव्हा करत आहे कांदा भजी.
नाही, इथे आपल्याला नाही जमत ते कांदा.
कांदा भाजी आपण नाही ठेवत, बाकी
आणि वेळ वेळ लागतो कांदा भजी शिजायला वेळ लागतो, बरोबर आहे.
हा हा, तेल भरपूर खातं, एवढं
टायमिंग
हां, म्हणजे हळू गॅसवर करायला लागतं, नाही तर मोठं केलं तर क- करपतं आणि आतमध्ये शिजत नाही मग.
आपल्याला नाही जमत. आपण कसं,
शिजत नाही, मग ते मजा येत.
बरोबर आहे.
आपण छोटे धंदेवाले.
नाही नाही नाही, आणि वेळ लागतो त्याला, कांदा भजीला वेळ लागतो.
हा, आणि किती काढणार काढा काढा, ते लोक एवढं नाही जमत ना त्यांना.
बरोबर.
ते लोक अशी सगळ्या भज्या नाही काढत ना.
आणि हे मूग डाळ एकदा जरा तेल गरम असलं की चांगल्यापैकी होतं मग पटापट.
एक नंबर लागतं.
बरोबर बरोबर.
काल माहिती काय, थंड होते तरी पण त्या माणसाने माझ्याकडे तीस रुपयाची भजी नेली बटाटे.
अरे वा. <laughs> म्हणजे फेमस आहे मूग डाळ भजी.
बोलतो नाही, माझ्या घरातल्याने माझ्या घरातल्यानी सांगितलंय की बटाट्याची भजी आणि दाल भजी ज्या त्या काकीकडनं पहिला आणले होते ना.
हा, तुमचं इकडे काय नावाने फेमस आहे इकडे?
मी सरबतवाल्यांनी जास्त फेमस आहे, सरबतवाली काकी.
सरबतवाले. अच्छा अच्छा, <laughs> सरबतवाले काकी पण.
हा, सरबतवाली सुरेखा बोललाय, कोण पण लगेच सांगतात जास्त करून.
अच्छा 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 अच्छा
आमचा नंबर एक नंबर आहे ना सरबत.
अच्छा, सरबत एकदम एक नंबर, बरोबर.
सोमवारी या, सोमवारी बाजार भरतो ना.
हा, सोमवारी बाजार असतो, बरोबर बरोबर. मग सगळे इकडे गर्दी असणार मग इकडे.
अरे भयंकर भयंकर, इथे सर्व सुके बाजारवाले बसतात.
हा, सुके बाजारावर, बरोबर.
तेव्हा सुद्धा माझ्याकडे येऊन गेलेले एक मुलगा आणि मुलगी असं सर्व विचारपूस करून गेलेले माझ्या गाडी.
<laughs> अच्छा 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 अच्छा. नाही, अ, काय माहितीये, व्हिडिओ केला की लोकांना कळतं आणि क्वालिटी चांगलं मिळाली तर लोक येतात खायला.
हा, ते पण आहे.
हा, लोक.
हा, आणि स्पेशली मराठी माणूस असला तर येतात. <laughs>
रात्री त्याने बोलला ना की मला तुमच्याकडे घरातल्यांनी सांगितले बटाटे भजी त्या काकी नसल्या दोन तीन दिवस ते होती ना.
अच्छा अच्छा अच्छा.
माझ्या मिस्टरांना पॅरलेस झालाय ना, मग काय घरात कधी कधी त्यांचा प्रॉब्लेम झाला, मग घरात राहायला लागतं.
हम्म, नाही बरोबर, बघायला लागतं.
असं आहे.
मग तुम्ही आणि अ, मुलगा दोघंही सांभाळता तुम्ही.
हा माझा मुलगा आहे,
नाही, खरंच छान छान, खरंच.
बारावी झालाय
नाही नाही, खरंच छान. नाही, आणि स्वतःचं करायचं उद्योग खरंच चांगलं आहे.
आता. पुढच्या महिन्यात गुढीपाडवा आहे ना, मग आमच्या इथे तोरणाचा धंदा आहे.
हो हो हो. अच्छा, तोरण ठेवता मग तुम्ही.
हा, मग फुल गर्दी तेव्हा पण तेव्हा पण आमचे फिक्स आहेत गिऱ्हाईक आहे.
अरे वा, छान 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 छान.
परत नवरात्रीमध्ये आमचे गरब्यांचे गिऱ्हाईक आहे.
अच्छा.
हा, तीनशे गरबे विकतो
अरे वा. अच्छा अच्छा अच्छा
बाजारामध्ये आम्ही. आमचा नंबर वन आहे गरब्यामध्ये.
अच्छा
मोठे साईजचे, जम्बो साईजचे दहा बारा गरबे
अच्छा. Okay okay okay.
दहीहंडीला सुद्धा.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे प्र- प्रत्येक सीझनला वेगळा व्यवसाय करता येतं.
ऑल सीझन, ऑल सीझन आमचा.
बाकी लिंबू सरबत तर अख्खा वर्षभर ठेवत असतो तुमचा.
हा, हे पण आता चालू केले तर हे पण
अच्छा, बंद नाही, नाही नाही, सुरू ठेवा.
बंद नाही करायचं. हा,
एकदा ती टेस्ट आली ना, बंद करू नका.
सुगंध येत आहे ना.
नाही नाही, छान एकदम कुरकुरीत दिसते, एकदम गोल्डन ब्राऊन एकदम. <laughs> नाही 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 नाही, मग ते हे नाही ना.
जाळायचं नाही जास्त, जाळल्याने काय होतं, त्याचा चव जाते.
नाही, बरोबर आहे. कुरकुरीत वाटायला मस्त आहे एकदम.
हे काय आहे, जेवण करताना कधी पण मनापासून कोणती पण गोष्टी करायची.
बरोबर बरोबर आहे.
जेवण असू दे, काही असू दे.
मस्त की तयार झाले आता एकदम. तेल गरम असलं की फटाफट होऊन जातं एकदम. बरोबर आहे.
जसं गाळून दिलं ना मग बरं पडतं.
नाही नाही, बरोबर आहे.
तेल गाळून दिलं ना कस्टमरला, मग तेवढा त्रास नाही.
हो हो हो. चला, thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खावा खावा. हा, खावा.
मूग डाळ भजी एकदम मस्त, ए वन आहे, कुरकुरीत गरम. हा काय? एकदम सुंदर, एकदम सुंदर. म्हणजे आवर्जून या आणि खा.
आणि अ, ना मी कधी विसरले काय?
धन्यवाद.
अरे बाबा बाबा बाबा.
धन्यवाद. <laughs>